भारतीय शासन प्रणाली लोकशाही पद्धतीने काम करते. जनतेने मतदान प्रणालीद्वारे आपले प्रतिनिधी निवडून दिलेले प्रतिनिधी जनतेसाठी काम करतात. रस्ते, पाणी याबरोबरच विविध नागरी सुविधा जनतेला उपलब्ध करून देत लोकप्रतिनिधी शासनाप्रती विश्वास निर्माण करत राज्याचा आणि देशाचा कारभार पूर्ण करत असतात. नाशिक लोकसभा मतदारसंघाच्या त्र्यंबकेश्वर अंजनेरी गट या भागातील खासदार हेमंत गोडसे यांच्या त्र्यंबकेश्वर अंजनेरी गट दौरा या अंतर्गत खंबाळे, वाढोली, अंजनेरी, त्र्यंबक तळवाडे, त्र्यंबक पेंगलवाडी, त्र्यंबक पिंपळद, सापगाव, त्र्यंबक शिरसगाव, आबोली आणि वाळुंजे या ठिकाणी अंतर्गत रस्ते काँक्रिटीकरण, जलवाहिनी रस्ते दुरुस्ती अशा विविध विकास कामांचा भूमिपूजन सोहळा खासदार हेमंत गोडसे यांच्या निधी आणि विशेष प्रयत्नातून नागरी सुविधा या विकास कामांचा भूमिपूजन सोहळा गुरुवार 29 फेब्रुवारी 2024 रोजी खासदार हेमंत गोडसे यांच्या हस्ते सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि शिवसेना भारतीय जनता पार्टी पदाधिकारी यांच्या उपस्थितीत संपन्न होत आहे.
महिना सव्वा महिन्यापासून आम्ही शिवसेनेचे सर्व पदाधिकारी लोकसभेतील संपूर्ण ग्रामीण भाग आणि शहर भागामध्ये दौरा करतोय. जवळजवळ 70% ठिकाणचा दौरा आत्ता पूर्ण झालेला आहे. उर्वरित 30% मला असं वाटतं का एक 10-12 दिवसामध्ये आमच्या सर्वांचा त्या ठिकाणी सर्व जी काही कामं आपण मतदारसंघामध्ये केली त्याचं लोकार्पण असेल किंवा भूमिपूजन असेल असा या का त्याचा उद्देश आणि त्याचबरोबर शाखा उद्घाटन, आणि म्हणून दोन्ही गोष्टी समतोलतेने या संपूर्ण नाशिक लोकसभेमध्ये विकास कामं आणि संघटनात्मक बांधणी ही बरोबरीनेच या ठिकाणी करत आहोत. या माध्यमातून ज्या ज्या काही समस्या लोकांच्या असतील त्या देखील ऐकून घेऊन त्याच्यावरती काय पर्यायी मार्ग आपल्याला काढता येईल हे देखील काम त्या ठिकाणी सुरू आहे. आणि म्हणून मला निश्चित खात्री आहे की येणाऱ्या काळामध्ये हा सर्वच लोकसभा मतदारसंघ हा भगवामय झाल्याशिवाय राहणार नाही.
आज या ठिकाणी लोकसभेची पुढे रणधुमाळ होत आहे. त्याच अनुषंगाने शेकडो कार्यकर्त्यांसह आम्ही त्र्यंबकेश्वरमध्ये शिवसेनेचा दौरा करतो आहे. तर सगळ्या शेतकरी बांधवांनी आज हेमंत आप्पांना ग्वाहीने सांगितलं का तुम्ही या ठिकाणी परत ते तिसऱ्यांदा खासदार होऊन या ठिकाणी मोठं मंत्रिपद हेमंत आप्पाला असं मिळावं, सगळ्या लोकांनी अशी आज अपेक्षा व्यक्त केली. आणि हेमंत आप्पांनी आज 10 वर्षापासून दोन्ही कारखाने असतील ते बंद पर अवस्थित होते. त्या कारखान्यांमध्ये पत्र्यांचं, भंगारांचं काय विल्हेवाट कोणी लावली असेल त्या कारखान्यांना आप्पांनी मागच्या वर्षी पुन्हा जिवंत करून एक शेतकऱ्यांना चांगला आधार दिलाय. त्यामुळे सर्व शेतकरी त्र्यंबक तालुका असेल, इगतपुरी तालुका असेल, सगळ्यांचं म्हणणं असं आहे की पुन्हा एकदा हेमंत आप्पा हे तिसऱ्यांदा खासदार होऊन जनतेच्या सेवेसाठी पुन्हा तत्पर राहावेत, अशीच मी तालुका प्रमुखपदी त्र्यंबकेश्वरच्या वतीने जाहीर करतो का आम्ही सर्व इथले शिवसैनिक त्र्यंबक तालुक्यातील हेमंत आप्पाच्या बरोबर पूर्णपणे तन मन धनाने उभे राहू.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय.
धावतो तप्त हिंदवी बाळा.
आप्पा की जय हो, एकच नंबर वरुण साहेब की जय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी.
शिंदे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एकनाथ शिंदे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. हेमंत आप्पा गोडसे तुम आगे बढ़ो.
निवृत्ती भाऊ लिलके याचे शाखेचं उद्घाटन करण्यासाठी आलेले आहेत आणि त्याचप्रमाणे त्यांनी आमच्या गावाला जो सभामंडप दिला त्याकरता आम्ही सगळे गावचे नागरिक, ग्रामपंचायत, लहान थोर सगळे आम्ही तुमचे आभारी आहोत. आणि आप्पा असाच हात, तुमच्या आशीर्वादाचा हात आमच्या पाठीशी राहू द्या आणि आम्ही तुमच्या पाठीशी उभे राहू हे आम्ही सगळ्या ग्रामपंचायतीच्या वतीने, गावाच्या वतीने तुम्हाला ग्वाही देतो. त्यानंतर 2014 साली ज्या टायमाला तुम्ही शिलाई देवीच्या मंदिरात गेलात त्या टायमाला मोहन चव्हाण नावाचा कार्यकर्ता रडला होता. तो जसा रडला तसेच कार्यकर्ते आम्ही सगळे रडणारे आहोत, तुमच्यासाठी धावणारे आहोत, तुमच्यासाठी झुंजणारे आहोत. मी आमच्या गावचे सरपंच संतोष लिलके यांना विनंती करतो की त्यांनी आपण फुल देऊन त्यांचा सत्कार करायचा.
बाबा थोडं अशी मागवा, मागवा.
हा बुलंद आवाज कोणाचा?
शिवसेनेचा.
हेमंत आप्पा तुम
वृत्तसंकलन विभाग, NASHIKLOKSHAHINEWS, नाशिक.